नमस्कार मित्रांनो, छगन भुजबळांनी शिवसेना का सोडली आणि आता राष्ट्रवादी अजित पवार गट का सोडणार आहेत? काय आहे भुजबळांची आणि शिवसेनेची कहाणी आणि आता अजित पवार गटाची, आणि आपण भुजबळांची संपूर्ण कहाणी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. छगन भुजबळ यांनी अजित पवार यांच्या बरोबर शिंदे फडणवीस सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेऊन अनेक राजकीय विश्लेषणांना धक्का दिला आहे. भुजबळांच्या करिअरची सुरुवात शिवसेनेपासूनच सुरू झाली होती. भाजी विकण्यापासून ते तुरुंगापर्यंत त्यांच्या आयुष्यात अनेक वळण आली. पाहूया त्यांच्या राजकीय प्रवासातील 7 महत्वाचे टप्पे. भाजी विक्रेता ते महापौर कसे झाले याकडे पहिले लक्ष टाकूया. मुंबईतल्या भाळखळ्या मार्केटमध्ये भाजी विकणारा एक तरुण बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणाचा भावरून गेला होता. त्याची आई याच मार्केटमध्ये एका छोट्याशा दुकानात फळ विकत होती. हा कुटुंबिक व्यवसाय सोडून त्यांनी राजकारणात उडी मारण्याचा निर्णय घेतला. या मेहनती तरुणाचं नाव छगन चंद्रकांत भुजबळ. तेव्हा भुजबळ VJTI कॉलेजमधून मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल इंजिनियरमध्ये डिप्लोमा करत होते, पण तो त्यांनी अर्धवटच सोडला. त्यांच्या तळागाळातल्या लोकांशी असलेल्या संपर्कामुळे आणि आक्रमक भाषणामुळे शिवसेनेत महत्वाचे नेते म्हणून पुढे आले. सुरुवातीपासून एक कणखर नेता अशी त्यांची ओळख होती. 1985 मध्ये त्यांनी मुंबईचा महापौरपदी निवड झाली. त्याचवेळी शिवसेनेचे सुधीर जोशी, लीलाधर डागे या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांसोबत छगन भुजबळ हे महत्वाचे नाव होते. बाळासाहेबांची त्यांच्यावर मदार होती. हा काळ होता शिवसेनेच्या आक्रमक वाढीचा. शिवसेनेसोबत भुजबळांचं राजकीय वजनही वाढू लागलं. शिवसेनेने 1989 मध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भारतीय जनता पक्षाशी युती केली. अयोध्येचे बाबरी मस्जिद पाडून राम मंदिर बांधा अशी आग्रही मागणी करून शिवसेना आणि भाजपने देशभरात राळ उठवली होती. या आक्रमक भूमिकेचा शिवसेनेला फायदा झाला आणि 1990 सालच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच शिवसेनेचे 52 आमदार निवडून आले होते. शिवसेना सर्वात मोठा विरोधी पक्ष होता. बाळासाहेबांनी मनोहर जोशींना विरोधी पक्ष नेत्यांचं पद दिलं. त्याचवेळी भुजबळांना हे पद हवं होतं आणि ते न मिळाल्यामुळे ते दुखावले असं भारत कुमार राऊत सांगतात. मनोहर जोशीशी सातत्याने सुरू असलेले मतभेदामुळे भुजबळांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला. 1991 मध्ये भुजबळांनी नागपूर अधिवेशनात 9 आमदारांना घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
त्यावेळी शरद पवार राज्यातले मोठे काँग्रेस नेते होते आणि भुजबळांना त्यांनीच काँग्रेसमध्ये आणलं असं मानलं जातं. तेव्हा संतापलेल्या बाळासाहेबांनी त्यांचं लाखोबा लोखंडे असं नामकरण केलं. त्याचवेळी शिवसेना सोडणं ही सोपी गोष्ट नव्हती. भुजबळांनी शिवसैनिकांचा रोष ओढून घेतला होता. त्यांच्या बंगल्यावर तेव्हा हल्ला करणारे शिवसैनिकांनी प्रयत्नही केला होता, असं ज्येष्ठ पत्रकार हेमंत देसाई सांगतात. पुढे 1999 साली सोनिया गांधींचे परदेशी मुळांच्या विषयावरून शरद पवारांनी काँग्रेस सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. छगन भुजबळ राष्ट्रवादीत गेले. त्याच वर्षी काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीचं सरकार सातत्याने आलं आणि भुजबळ महाराष्ट्राचे गृहमंत्री झाले. मुंबई दंगल प्रकरणी बाळासाहेबांना अटक करण्याचं फरमान जेव्हा त्यांच्या खात्याने काढलं तेव्हा राजकीय वादळ निर्माण झालं होतं, पण कोर्टाने बाळासाहेबांना दिलासा दिला. भुजबळ मुंबई सोडून त्यांचं मूळ असलेले नाशिक जिल्ह्यात परतले होते. मुंबईचा हा माजी महापौर विधानसभा निवडणुकीत मुंबईतून हरल्यामुळे आजोळी गेला होता. 1999ची निवडणूक ते येवल्यातून जिंकले. नाशिक जिल्ह्यात आल्यावर त्यांनी अनेक विकासाची कामे केली. नाशिक मुंबई रस्त्याचं चौपदरीकरण केलं. नाशिकची द्राक्ष आणि वाईन उद्योग जगाच्या नकाशावर नेले. येवल्याच्या पैठणीला बाजारपेठ मिळवून दिलं. हे होत असताना भुजबळांवर अनेक आरोप होत होते. तेलगी प्रकरणात त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते. मुलाला आणि पुतण्याला निवडणुकीचे तिकीट दिल्यामुळे घराणेशाहीचा आरोप झाला. भुजबळ 2004 पासून तर 2014 पर्यंत सार्वजनिक बांधकामाचे मंत्री होते. यावेळी त्यांनी पदाचा गैरवापर करत जमिनी बळकावल्याचे आरोप झाले, पण हे सर्व आरोप राजकीय स्वरूपाचे असल्याचे भुजबळ सांगत होते. यानंतर भ्रष्टाचार आणि भुजबळ यांच्यात काय संपर्क होता याकडे आपण थोडं लक्ष देऊया. 2014 मध्ये सत्तांतर झाल्यानंतर भुजबळाभोवतीचा फास आवळला जाऊ लागला. त्यांना मार्च 2016 मध्ये दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन प्रकरणी आणि बेहिशोबी मालमत्ता गोळा केल्याचा आरोपांवरून अटक झाली. त्यांची रवानगी मुंबईतल्या आर्थर रोड तुरुंगात करण्यात आली. अनेक वेळा प्रयत्न करूनही त्यांना पुढची 2 वर्ष जामीन मिळाली नाहीत. छगन भुजबळ राष्ट्रवादीमध्ये गेल्यावर बदलले असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आक्रमक नेतृत्व ते भ्रष्ट नेतृत्व अशी त्यांची प्रतिमा कशी बदलली यावर ज्येष्ठ राजकीय भाषणकार प्रवीण भद्रापूरकर म्हणतात, भुजबळ राष्ट्रवादीत आले तेव्हा आर्थिक घडामोडींचा काळ होता. जागतिकीकरणाच्या धोरणांची खुली अर्थव्यवस्था स्वीकारली गेली. त्यानंतर राजकारणी झपाट्याने श्रीमंत होत असलेले या देशात पाहिलं. भुजबळही त्याला अपवाद ठरू नयेत. हे वाईट होतं. जनधारा असणारा, मतदाराची बांधणी करणारा, शिवसेनेच्या नेतृत्वाला आव्हान देणारा नेता आर्थिक गैरव्यवहाराच्या प्रकरणामध्ये अडकावा ही खत आहे. भुजबळ सध्या जामिनीवर बाहेर आले आहेत. त्यांचं निर्दोषत्व अजून सिद्ध व्हायचं आहे, पण त्यांच्या चाहत्यांना ते सुटतील अशी अपेक्षा आहे. भुजबळांवर झालेल्या भ्रष्टाचारांच्या आरोपाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड म्हणतात, आतापर्यंत देशात 3000 कोटीहून अधिक रकमेचा घोटाळा केल्याचा आरोप असलेले 15 दिवसात जेलमधून बाहेर आले आहेत. मग कोणताही वाईट गुन्हा सिद्ध केलेला नसताना भुजबळांना 2 वर्ष जामीन का होत नाहीत, हा प्रश्न मला पडलाय. यामागे ओबीसी नेत्यांना अडकवण्याचा डाव समजलं जातं. भुजबळ यांच्यावर भ्रष्टाचारांच्या आरोपाबद्दल आव्हाड म्हणतात की प्रकरण न्यायालयात असल्याने त्याबद्दल आताच बोलणं अवघड आहे, पण ते निर्दोष सुटतील ही आशा आहे. त्यानंतर बघणार आहोत ओबीसीचा पुढारी. तब्बल 2 दशक शिवसेनेत कार्यकर्ता, नगरसेवक ते महापौर अशा राजकीय प्रवास केल्यानंतर छगन भुजबळ 1991 साली सेनेतून बाहेर पडले. तोपर्यंत ते माळी समाजातून आलेले आहेत. याची कधी विशेष चर्चा झाली नाही, पण काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर ते स्वतःच्या माळी असल्याचा वारंवार उल्लेख करू लागले. शिवसेना हा निष्ठावंतावर उभा राहिलेला पक्ष. बाळासाहेब ठाकरेंच्या दृष्टीने जातीय समीकरण महत्वाचं नव्हती. खरं तर शिवसेनेला मुंबई बाहेर काही प्रमाणात वाढलं ते म्हणजे भुजबळांनी. भुजबळ पुढे काँग्रेसमध्ये आले आणि त्यांनी पक्षातील ओबीसी समाजाची पोकळी भरून काढली, असं ज्येष्ठ पत्रकार प्रकाश बाळ सावंत सांगतात. काँग्रेस सारखा मोठा पक्ष आपलं वजन वाढवण्यासाठी भुजबळांनी मोर्चाबंदी सुरू केली. 1992 साली त्यांनी समता परिषदची स्थापना केली. शाहू फुले आंबेडकर यांच्या नावाने त्यांनी अनेक कार्यक्रम घेतले. मुंबईहून येवल्याला आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना होणं या दोन्ही गोष्टी भुजबळांच्या नव्या राजकारणासाठी फायद्याच्या ठरल्या. पण तरीही भुजबळ स्वतः सर्व ओबीसींचा नेता म्हणून प्रस्थापित करू शकले नाहीत, असं प्रकाश बाळ यांना वाटतं. ओबीसी नेता होण्यापेक्षा भुजबळ यांचं ध्येय स्वतःची काँग्रेसमधलं बळ वाढवणं हे होतं. राजकारण ते फारसं प्रभावी ठरलेलं दिसत नाही. इतकंच नाही तर उत्तरेकडील सभा घेऊन त्यांचं ओबीसी राजकारण देशव्यापी होऊ शकलं नाही. तसंच लालू यादव किंवा अखिलेश यादव यांच्या तोडीचा नेता कधीच होऊ शकले नाहीत. सफेद दाढी भुजबळ याकडे आपण थोडं लक्ष देऊया. जवळपास 26 महिने छगन भुजबळ जेलमध्ये होते. गृहमंत्री असताना त्यांनी आर्थर जेलमध्ये अंडा सेलची निर्मिती केली होती. त्याच अंडा सेलमध्ये भुजबळांनी पहिल्यांदा रवानगी झाली. त्यांना अंडा सेलमध्ये जावं लागणं हा दुर्दैवी योगायोग म्हणावं लागेल. तिथे ते आयुष्य आरामात राहत आहेत अशा बातम्या येऊ लागल्या. जेलमध्ये भुजबळांना काही काळ घरचा डबा मिळत होता, अशी तक्रार सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामनिया यांनी केली होती. त्यानंतर डबा मिळणं बंद झालं, असं राजकीय पत्रकार आशिष जाधव सांगतात. भुजबळ अतिरक्तदाबाच्या आजाराने त्रस्त होते, तेव्हा त्यांना जे जे रुग्णालयात हलवण्यात आलं. या काळात भुजबळांना भेटायला जेलमध्ये भाजप नेते पंकजा मुंडे आणि त्यानंतर सुप्रिया सुळे गेल्या होत्या. जामिनीवर बाहेर पडल्यानंतर भुजबळ आता पुन्हा राजकारणात सक्रिय होतील अशी शक्यता आहे. त्यांनी जेलमध्ये सहानुभूती मिळवण्यासाठी दाढी वाढवून स्वतःची जी वेगळी प्रतिमा बघवण्याचा प्रयत्न केला. इतके दिवस भुजबळांपासून अंतर राखून असलेले राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांनी भुजबळांच्या सुटकेचे स्वागत केलं. आता भुजबळ सक्रिय राजकारणात येतील असं अजित पवारांनी म्हटलं. पण सुटकेनंतर वर्षभर भुजबळ पूर्वी इतके सक्रिय राजकारणात दिसले नाहीत. तर तुम्हाला काय वाटतं भुजबळांबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.